हा हा.
पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा हे संग्राम पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा हे संग्राम अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा असे आमची विनंती राहणार आहे.
आरती साई बाबा इच्छित दिन शाश्वत निर्मल तोय निज सुख पानावे माधवाया सांभाळ आपुले वाट आपुले वाट. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा चरण रजाती साई बाबा तुमचे नाम घ्यावा हरे स्तुती करता प्रकार तव करणी माधवावीसी अनाथा रावीसी अनाथा आरती साई बाबा.
निश्चितच आपण बघत असाल की विधान परिषदेचे जागा रिक्त झालेल्या आहेत, तर 3 जागा या बीजेपीला, एक जागा शिंदेगट शिवसेना, तसेच एक जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला आलेली आहे. तर शिर्डीचा एक भूमिपुत्र म्हणून संग्रामदादा कोते, ज्यांनी शिर्डीचेच नव्हे तर संबंध महाराष्ट्रभर एक विद्यार्थ्यांचं आणि युवकांचं संघटन मोठ्या प्रमाणात उभं केलं आणि अनेक ठिकाणी आंदोलन करून मोर्चे काढून विद्यार्थ्यांचे व युवकांचे प्रश्न त्यांनी या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. तर आम्ही सर्व युवक या ठिकाणी बसलो आणि आम्ही म्हटलं आपण शिर्डीत आहोत, बाबा अनेक भक्तांची इच्छा पूर्ण करतात, तर आपण शिर्डीचे आहोत तर आपण बाबांकडे जाऊन बाबांना प्रार्थना करू, बाबांना साकडं घालू की बाबा या संग्रामदादा कोते पाटील यांना या आमदारकीची संधी मिळावी अशी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी बाबांना प्रार्थना केली आहे. आम्ही तसंच अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आम्ही त्यांच्याकडे जाऊन ही विनंती करणार आहोत आणि संग्रामदादा कोते यांना ही संधी मिळावी असा आम्ही हा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आम्ही आज सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सर्व मोठ्या प्रमाणात जमलो.
आज श्री साईनाथ प्रभूंच्या चरणी आम्ही माननीय संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांच्यासाठी विधान परिषदेवर त्यांची निवड व्हावी यासाठी आम्ही बाबांना विनंती केलेली आहे. बाबांना आम्ही एकच म्हणलो की शिर्डीचा भूमिपुत्र आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेस या दोन्ही प्रदेशाध्यक्षपदी ज्यांनी संपूर्ण राज्यात जवळपास 3.5 लाख किलोमीटर दौरा केला, जवळपास 7 ते 8 वेळेस राज्याचा दौरा केला, अशा एका पदाधिकाऱ्याला, अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे. याबाबत आम्ही दादांना पण विनंती करणार. आज आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. बाबांचा आशीर्वाद घेऊन आता येत्या 2 दिवसात आम्ही दादांची वेळ घेऊन, अर्थसंकल्प दादांचा चालू झालेला आहे आज, तर 2 दिवसात दादांना जसा वेळ भेटेल तसे दादांची वेळ घेऊन आम्ही दादांना पण ही विनंती करणार आहोत. आणि शिर्डीचा भूमिपुत्र म्हणून नव्हे पण महाराष्ट्रात ज्यांनी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जो संघटनेच्या मार्फत माध्यमातून पोहोचलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही संधी दिली पाहिजे, जेणेकरून युवकांचे प्रश्न चांगल्या चांगल्या पद्धतीने ते मांडू शकतात विधान परिषदेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडून ते निकाली काढू शकतात, अशी आम्ही दादांना विनंती करणार आहोत. तरी मी साईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांना आमदारकीची संधी मिळो, हीच साईचरणी आम्ही प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने आमचे नेते संग्रामदादा कोते यांची विधान परिषदेवर निवड व्हावी यासाठी आम्ही सर्वजण साईबाबांना साकडे घालण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. संग्रामदादांना जर विधान परिषदेवर संधी दिली तर शिर्डीचे राजकीय वैभव नक्कीच उंचावेल यासाठी व तसेच शिर्डीच्या विकासाला हातभार लागावा यासाठी प्रत्येक तरुणाच्या मनाची इच्छा आहे की संग्रामदादा यांना संधी द्यावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शिर्डीचे भूमिपुत्र, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम दादा कोते यांची विधान परिषदेच्या जे आमदारकीची हे असते स्पर्धा, त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. खरं तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलंय. त्याच्यामुळे सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची आहे की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ, पैसा आणि आरोग्य खर्ची करतोय, अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा, अशी माझी आग्रही भूमिका राहील. आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आमच्याबरोबर अनेक आमच्या पंचक्रोशीतले युवक आहेत की जेणेकरून राजकारणाची दिशा खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारे ठरवायची असेल तर त्यांना संधी मिळाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
आज आमच्या सर्व शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमचं बाबांचं गुरुस्थान आहे, ज्या ठिकाणी बाबा प्रथम प्रकट झाले, अशा ठिकाणी प्रदक्षिणा मारून या ठिकाणी आम्ही बाबांना साकडं घालत आहोत. आणि खऱ्या अर्थानं बाबा आमची मागणी मान्य करतील असं आम्हाला वाटतं आणि ही मागणी निश्चितच अजितदादा पवार देखील मान्य करतील अशी आमची या ठिकाणी आग्रही भूमिका राहील.